नमस्कार मंडळी, मुलीचे लग्न थाटामाटात करण्याचं व घर बांधण्याचं स्वप्न घेऊन लक्ष्मी आणि श्रीनिवास ही पात्रे काही दिवसापूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली. मात्र आता भावनाच्या आयुष्यात नवीन वादळ येणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर लक्ष्मी निवास या मालिकेचा नवीन प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते, भावना व श्रीकांतच्या लग्नाचा दिवस आहे. भावना मंडपात येऊन बसली आहे. लक्ष्मी निवासच्या घरातील सर्व मंडळी हजर असून पाहुण्यांनी देखील हजेरी लावली. श्रीकांत व त्यांचे कुटुंब अद्याप पोहोचले नाही. श्रीकांत, त्याची आई व छोटी आनंदी ज्या गाडीत होते त्या गाडीचा मोठा अपघात होतो. जान्हवीचा मित्र विश्वा येऊन सांगतो की भावनाताईच्या होणाऱ्या नवऱ्याचा अपघात झाला. हे ऐकताच भावना व तिचे कुटुंब दवाखान्यात दाखल होते. तेथे श्रीकांतची बहीण व तिचा नवरा भावनाच्या पत्रिकेत दोष असल्याने श्रीकांत व त्यांच्या कुटुंबाचा अपघात झाला असे आरोप करतात. भावना श्रीकांतच्या आईला आनंदीची काळजी घेईन असं वचन देते. हे ऐकल्यानंतर श्रीकांतची आई प्राण सोडते. त्यानंतर डॉक्टर भावना व तिच्या कुटुंबाला म्हणतात, I am sorry, आम्ही श्रीकांत सरांना वाचवू शकलो नाही. श्रीकांतची बहीण मोठमोठ्याने रडताना दिसत आहे. श्रीकांतची बहीण भावनामुळे सर्व काही झालं असं म्हणते. त्यानंतर व्हीलचेअरवरून आनंदीला नेत असल्याचं दिसत आहे. आनंदी व्हीलचेअरवरून खाली पडते आणि भावना आई म्हणून मोठ्याने ओरडते. भावनाचे नाव ऐकता श्रीकांतच्या बहिणीला राग येतो व ती सारखं आनंदी भावना आई भावना आई म्हणून काय म्हणते म्हणून हात उगारते. भावना तिला अडवते व भावना आनंदीला घरी घेऊन येते. ती तिच्या कुटुंबाला सांगते, आजपासून आनंदी माझ्याबरोबर इथेच राहील. त्यावर तिचा मोठा भाऊ म्हणतो, आयुष्यभर आई बाबांनी या लेकीला पोसले, आता तू हिला पोस, म्हणजे हे आपलं घर नाही धर्मशाळा आहे. लक्ष्मी निवास हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी मात्र नाराजी व्यक्त केली. अनेकांनी या प्रोमोवर कमेंट्स करत प्रतिक्रिया दिल्या. एका नेटकऱ्यांनी म्हणलं, श्रीकांत आणि भावनाची जोडी खूप आवडली होती, मालिका भारी वाटली, पण आता सगळा रस गेला. दुसऱ्या नेटकऱ्याने म्हणलं, खूप इच्छा होती पुढे बघायची, असं लिहित दुखी इमोजी शेअर केली. आणखीन एका नेटकऱ्याने लिहिलं, जर तुम्हाला श्रीकांत भावनाची जोडी दाखवायची नव्हती तर मग एवढ्या भारी कलाकारांना घ्यायची काय गरज होती? दुसरा कोणी साधारण कलाकार घेतला असता तर ना त्यांची जोडी चांगली वाटली असती ना सर्व प्रेक्षकांचा अपेक्षाभंग झाला असता.